हॅलो विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Smart Academy Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये लिंगविचार हा टॉपिक बघणार आहोत. लिंगविचार याची व्याख्या आहे मित्रांनो, नामाच्या रूपावरून एखादा घटक जर नर जातीचा आहे की मादी जातीचा आहे किंवा दोन्हीपैकी कोणत्याच जातीचा नाही असे जेव्हा समजते तर त्याला लिंग असे म्हणतात. तर मित्रांनो, एखाद्या नामाच्या रूपावरून किंवा घटकावरून किंवा शब्दावरून जेव्हा आपल्याला नर किंवा मादी जातीचा किंवा यापैकी कोणत्याच जातीचा बोध होत नाही असे आपल्याला कळते तर त्याला मित्रांनो नाम असे, लिंग असे म्हणतात. ही झाली मित्रांनो लिंगाची व्याख्या. त्यानंतर मित्रांनो, लिंगाचे प्रकार किती आहेत हे आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, लिंगाचे तीन मुख्य प्रकार आहेत. सर्वप्रथम पुल्लिंग, 2 स्त्रीलिंग आणि 3 नपुसकलिंग. हे तीन मुख्य प्रकार आहे मित्रांनो. तर आपण यापैकी सर्वात पहिले पुल्लिंगी हा प्रकार बघूया. तर मित्रांनो, पुल्लिंगी या लिंगाची व्याख्या आहे, ज्या शब्दाने पुरुष किंवा नर जातीचा बोध होतो त्या शब्दाला पुल्लिंग असे म्हणतात. <clears throat> तर मित्रांनो, ज्या शब्दाने आपल्याला पुरुष जातीचा किंवा नर जातीचा बोध होतो त्या शब्दाला पुल्लिंगी शब्द असे म्हणतात. याचे उदाहरण जर का बघितलं मित्रांनो तर मुलगा आहे, त्यानंतर मित्रांनो घोडा आहे आणि त्यानंतर मित्रांनो चिमणा आहे. तर मित्रांनो, हे सर्व नर जातीचे शब्द आहे किंवा नर यामध्ये नर जात आढळते म्हणून आपण याला पुल्लिंगी शब्द असे म्हणतो. आता यावरती काही प्रश्न बघूया. तर मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी पुल्लिंगी शब्द ओळखा. तर मित्रांनो, या प्रश्नामध्ये पुल्लिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर मित्रांनो, चार ऑप्शन आपल्याला दिलेले आहे. सर्वप्रथम आहे लांडोर, त्यानंतर आहे गाय, त्यानंतर आहे कन्या आणि त्यानंतर आहे मित्रांनो प्राध्यापक. तर मित्रांनो, ऑप्शन नंबर 1 आहे लांडोर, हे पुल्लिंगी शब्द नाही मित्रांनो. त्यानंतर गाय हा पण पुल्लिंगी नाही, त्यानंतर कन्या हा पण पुल्लिंगी नाही. तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 आहे प्राध्यापक आणि हा पुल्लिंगी शब्द आहे. म्हणूनच मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे प्राध्यापक, म्हणजेच प्राध्यापक हा पुल्लिंगी शब्द आहे.
त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता शब्द पुल्लिंगी आहे? परत मित्रांनो तशाच प्रकारचा हा पण प्रश्न आहे आणि याला पण 4 ऑप्शन दिलेले आहेत. ऑप्शन क्रमांक 1 आहे नदी, 2 आहे सरोवर, 3 आहे कुंड आणि चौथा आहे मित्रांनो झरा. तर यापैकी मित्रांनो नदी, सरोवर, कुंड हे पुल्लिंगी शब्द नाही मित्रांनो. तर मित्रांनो यामध्ये झरा हा शब्द पुल्लिंगी आहे. तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे झरा. त्यानंतर मित्रांनो अशाच प्रकारे तिसरा प्रश्न पण इथं दिलेला आहे, ओढा शब्दाचे लिंग ओळखा. ओढा. तर मित्रांनो आपले हे प्रश्न पुल्लिंगी याच शब्दावरती आहे, याच लिंगावरती आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 पुल्लिंग. तर हे झालं मित्रांनो पुल्लिंग याबाबत. तर त्यानंतर दुसरा लिंग आहे स्त्रीलिंग. आता हे आपण बघणार आहोत आणि स्त्रीलिंग याची व्याख्या आहे, ज्या शब्दाने स्त्री किंवा मादी जातीचा बोध होतो त्या शब्दाला स्त्रीलिंगी शब्द असे म्हणतात. तर मित्रांनो ज्या शब्दाने आपल्याला स्त्री किंवा मादी या दोन्ही जातीचा आपल्याला बोध होतो तर त्या शब्दाला आपण स्त्रीलिंगी शब्द असे म्हणू शकतो. आता याच्यावरती पण मित्रांनो उदाहरणं दिलेली आहेत. उदाहरण आहे मुलगी. आता या शब्दावरून मित्रांनो आपल्याला स्त्री जातीचा बोध होतो म्हणून हा शब्द स्त्रीलिंगी आहे. त्यानंतर घोडी या शब्दावरून पण आपल्याला स्त्रीलिंगी या जातीचा बोध होतो आणि मित्रांनो चिमणी, फळी हे सर्व यापासून आपल्याला स्त्रीलिंगी या जातीचा बोध होतो, म्हणून मित्रांनो हे सगळे शब्द स्त्रीलिंगी आहे. आता यावरती पण मित्रांनो आपण काही प्रश्न बघूया. तर प्रश्न पहिला आहे, खालील शब्दातील स्त्रीलिंगी शब्द ओळखा. तर पहिला शब्द आहे सिंह, दुसरा आहे वाघ, तिसरा आहे लांडोर आणि चौथा आहे चीता. तर मित्रांनो यापैकी सिंह, वाघ, चीता हे तिन्ही मित्रांनो पुल्लिंगी शब्द आहे आणि यापैकी लांडोर हा स्त्रीलिंगी शब्द आहे मित्रांनो, कारण की या लांडोर शब्दापासून आपल्याला मादी जातीचा बोध होतो म्हणून हा शब्द स्त्रीलिंगी आहे. तर मित्रांनो आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 लांडोर. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे मित्रांनो, वाघ या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा. तर यामध्ये पण 4 ऑप्शन दिलेले आहे मित्रांनो. पहिले आहे वाघीण, त्यानंतर आहे नागिन, त्यानंतर आहे रागिनी आणि त्यानंतर आहे मित्रांनो चौथा वाघीण. तर मित्रांनो यामध्ये पहिला ऑप्शन आहे वाघीण, पण ते लिहिण्यामध्ये बरोबर नाही मित्रांनो. वाघीणला दुसरी विलांटी येणार म्हणून ते पहिलं चूक आहे. त्यानंतर नागिन पण येणार नाही आणि रागीन पण येणार नाही. तर मित्रांनो आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 वाघीण.
वाघीण हे स्त्रीलिंगी शब्द आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, या स्त्रीलिंगी शब्दावरती तिसरा प्रश्न आहे, खालील शब्दातील स्त्रीलिंगी शब्द ओळखा. तशाच प्रकारचा हा पण प्रश्न आहे मित्रांनो. तर यामध्ये पण चार ऑप्शन दिलेले आहे. सर्वप्रथम आहे शाळा, त्यानंतर मित्रांनो 2 आहे घरटे, त्यानंतर 3 आहे झाड आणि 4 आहे घरटी. तर मित्रांनो, यामध्ये घरटे हे नपुसकलिंगी शब्द आहे, त्यानंतर झाड हे पण नपुसकलिंगी आहे आणि घरटी हे तर घरटी शब्द असतच नाही मित्रांनो. म्हणून या आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे शाळा आणि शाळा हा स्त्रीलिंगी शब्द आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 शाळा. तर मित्रांनो, हे झाले स्त्रीलिंगी शब्द लिंगाबाबत आणि आपला तिसरा लिंग आहे नपुसकलिंग आणि याबद्दल आपण पण माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, या नपुसकलिंग शब्दाची किंवा लिंगाची व्याख्या आहे मित्रांनो, एखाद्या नामावरून नर किंवा मादी असा कोणत्याच जातीचा बोध होत नाही त्या नामाला नपुसकलिंग नाम किंवा शब्द असे म्हणतात. तर मित्रांनो, आपण पाहिलं पुल्लिंगी लिंगामध्ये ज्या जातीवरून आपल्याला नर जातीचा बोध होतो त्याला आपण पुल्लिंगी असे म्हणतो. त्यानंतर स्त्रीलिंगी लिंगामध्ये ज्या जातीवरून आपल्याला मादी ज्या मादी जातीचा बोध होतो त्याला आपण स्त्रीलिंगी शब्द किंवा लिंग असे म्हणतो. आणि मित्रांनो, या नपुसकलिंगी लिंगामध्ये याची व्याख्या आहे का एखाद्या नामावरून नर किंवा मादी या दोन्ही जातीचा बोध होत नाही तर त्या नामाला नपुसकलिंगी नाम किंवा शब्द असे आपण म्हणू शकतो मित्रांनो. तर यावरती काही उदाहरण बघूया. उदाहरण क्रमांक 1 आहे पुस्तक. आता मित्रांनो, पुस्तक यावरून आपल्याला कोणत्याही नर किंवा मादी जातीचा बोध होत नाही. आणि त्यानंतर मित्रांनो, दुसरा शब्द आहे फूल, यावरून पण आपल्याला कोणत्याच जातीचा नर किंवा मादी जातीचा बोध होत नाही. त्यानंतर मित्रांनो, मूल किंवा गवत या चारही शब्दापासून आपल्याला कोणत्याच नर किंवा मादी या जातीचा बोध होत नाही. म्हणून मित्रांनो, हे शब्द नपुसकलिंगी शब्द आहे.